news आरंभ एका नव्या पर्वाचा गेल्या अनेक दिवसांपासून महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावरून धुसफूस सुरू असल्याची चर्चा आहे खासदार संजय राऊत यांच्याकडून वारंवार मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरे नाव जात आज महाविकास आघाडीच्या मेळाव्यात स्वतः उद्धव ठाकरे यांनी याबाबत भाष्य करत महत्वाचं विधान केलं आहे राष्ट्रवादी आणि काँग्रेसने आपला मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करा उद्धव ठाकरे यांचा त्याला पाठिंबा असेल असं ठाकरे म्हणाले आहेत तुम्हाला जे काय आज मी बोलवलेलं आम्ही सगळ्यांनी बोलवलेले आहे पुढच्या ज्या काही गोष्टी करायच्या त्या तुम्हाला करायच्या आहेत आम्ही तर आहोतच पहिल्या प्रथम आपण सर्वांनी एक शपथ घेतली पाहिजे की कोणत्याही परिस्थितीत मी किंवा महाराष्ट्राचं हित माझ्यापेक्षा महाराष्ट्राचं हित आम्ही जपू मला उमेदवारी मिळाली नाही मिळाली तरी चालेल पण ह्याना खाली खेचू आणि साहजिकच आहे आपल्यात काड्या घालणारी लोक आहेत युतीमध्ये बसलेत त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण उद्धव ठाकरे होणार का आणखीन कोण होणार मी या सगळ्यांसमोर स्वच्छ सांगतो की पृथ्वीराजजी तुम्ही आलात पवारसाहेब तुम्ही आलात तुम्ही आत्ता तुमच्यापैकी कोणाच्याही मुख्यमंत्री पदाचा जाहीर करा उद्धव ठाकरेचा त्याला पाठिंबा असेल या जाहीर करा कारण मुळामध्ये मी माझ्यासाठी लढतो ही भावना माझ्यात नाही आहे ज्या क्षणी मी मुख्यमंत्री पद सोडलं ते पुन्हा जे काही लढतोय मी माझ्या स्वार्थासाठी नाही लढत माझ्या महाराष्ट्राच्या स्वार्थासाठी लढतोय आणि आजपर्यंत कोणाची हिंमत झाली नव्हती ती या पुढे सुद्धा होणार नाही महाराष्ट्राला झोकवण्याची जो हिंमत करतो त्याला आम्ही गाडून टाकतो या इतिहासाची पुनरावृत्ती आम्हाला करायची गाडून टाकू आम्ही त्याला त्याच्यामुळे हे जे काय चाललंय मुख्यमंत्री कोण होणार तर आता आत जाहीर करा या सगळ्यांच्या समोर जाहीर करा आणि मी तुम्हाला पाठिंबा देतो की नाही ते होऊ द्या सगळे वाले करून टाका जाईल <प्राथ> मुख्यमंत्री कोण होणार आम्ही बघू काय करायचं ते आम्ही नाही पण आणखीन पुढचा धोका सांगतो जो अनुभव आम्ही भाजपच्या युतीत घेतलेला आहे त्या अनुभवाचा पुन्हा त्या अनुभवाची पुनरावृत्ती नकोय मला आम्ही वीस वर्ष पंचवीस वर्ष तीस वर्ष सेना भाजप युती सेना भाजप युती मग जागा वाटप व्हायचा मग अशाच बैठका व्हायच्या आणि त्या बैठकांमध्ये जाहीर केलं जायचं की ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री आणि हेच धोरण हे आम्ही एकमेकांच्या पायावरती धोंडे पाडण्यात टाकायचो कारण तुझ्या जास्त जागा आल्या तर तुझा मुख्यमंत्री होईल मग तुझी जागा मी पाडणार माझी जा जागा तू पाडणार तो आपली जागा तो पाडणार म्हणजे पाडापाडीच्या राजकारणामध्ये युतीला काय महत्व राहिलं ज्याच्या जागा जास्त होतील नाही आधी ठरवा आणि चला पुढे मला काही हरकत नाही त्याच्यामध्ये ठरवा आधी पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा